नमस्कार, मी रेश्मा भोर आणि आपणा सर्वांचं Learn With Vedu's Aai मध्ये मनपूर्वक स्वागत. आपण आज ज्या शब्दांना काना लागतोय अशा शब्दांपासून वाक्य लेखन करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिलं वाक्य आहे, मी इथे लिहिणार आहे, तुम्हाला वाचायचं आहे आणि तुम्हालाही प्रयत्न करायचा आहे लिहिण्याचा. ओके, पहिलं वाक्य आपण लिहूया. वरद, व र द. मी बोलते पण आहे आणि लिहिते पण आहे. सा य क ल, सायकल. चालव, वरद साय सायकल चालव. ओके, दुसरं आहे चला बसा, चला बसा. तिसरं आहे अ मर बसला. बघा, याच्यात अ चे पण शब्द येत आहेत आणि कानावाले पण शब्द येत आहेत आणि त्यांनी मिळून वाक्य बनतं आहे. सगळ्यांना असं शब्द नसतात ना की आ मा रा असे शब्द होणारच नाही ना, त्यामुळे ह्याच्यात अ ने म्हणजे आपण अ चा अभ्यास आधी केलेला आहे. अ पासून तयार होणारे, हे बघा तुम्हाला दाखवते इथे, अ पासून तुम्ही पाहिला नसेल तर तो व्हिडिओ जाऊन जरूर पहा. अ चं वाक्य लेखन आपण केलेले आहे, त्याच्यात कान्याचे शब्द नव्हते, पण आता आपण जेव्हा कान्याने तयार होणारे शब्दांचं लेखन आणि वाचन करणार आहोत त्याच्यामध्ये अचेही शब्द असणार आहेत, म्हणजे ज्यांना काना मात्रा वेलांटी लागत नाही असे. अमर बसला पा पलाकाना पा टलाकाना टा पाटा वर. प्रत्येक वाक्य लिहून झाल्यावर असा फुल स्टॉप द्यायचा. मुलांना पहिल्यापासून सांगायचं म्हणजे त्यांना तशी सवय लागते. अमर बसला पाटावर. चौथा आपण आता वाक्य लिहूया. करण करण आला दा दलाकाना दा दलाकाना दा दादा जवळ. करण आला दादा जवळ. पाचवं वाक्य लिहूया. माझा मला काना मा झला काना झा माझा थाट थला काना था ट पहा म्हणजे माझा थाट पहा. पुढचा शब्द लिहूया आता, सॉरी पुढचं वाक्य लिहूया. बाबा, बला काना बा, बला बाना, बला काना बा, बाबा. दरवाजा, दरवाजा, दरवाजा. लाव, लला काना ला व. सातवं वाक्य लिहूया आता आपण. साखर भात खा, साखर भात खा. पुढचं वाक्य. आमचा बाळ, बलाकाना बाळ, छान, छलाकाना छा, नलाकाना ना, आमचा बाळ छान छान. ज्याच्यात काना मात्रा नाही आहे ते शब्द एकत्र करून तुम्हाला वाक्य लेखन करून घ्यायचं आहे मुलांकडून. ओके. कला काना का, कला काना का, काका काका, कला काना का, कला काना का, काका काका, या, य ला काना या. दहावं वाक्य. हा, हला काना हा, आ अला काना आ, म चा, बला काना बा, ळ, हा आमचा बाळ. त्यानंतर पुढचं अकरावं वाक्य पाहू आपण आता. अमर बस बा, बला काना बा, बला काना बा, बाबा जवळ. अमर बस बाबा जवळ. ओके, असे छोटे छोटे वाक्य तुम्हाला मुलांकडून लिहून घ्यायचे आहे. हं?
व पुढचं बारावं वाक्य पाहू आपण आता. व र द व र द आत चल. तेरावं वाक्य पाहूया. करण व करण व वरद खेळा. खेळामध्ये वेलांटी येईल, मात्रा येईल ना, सॉरी खेळा नाही घेऊ शकत आपण आपण मग करण व वरद आत बसा. ज्याच्यात काना मात्रा नाही आहे, वेलांटी नाही आहे, असे छोटे छोटे शब्द एकत्र करून तुम्हाला मुलांकडून वाक्य लेखन करून घ्यायचे आहे. बघा इथे मी आत्ताच्या आत्ता तुम्हाला तेरा वाक्य दाखवली आहेत. ही तेरा वाक्य तुम्ही मुलांकडून प्रॅक्टिस करून घ्या आणि फक्त वाचनाची प्रॅक्टिस नाही तर लिखाणाचीही जरुरी आहे. नाहीतर नुसतंच वाचन येते, बऱ्याच जणांचा हाच प्रॉब्लेम आहे, वाचन येतं पण लेखन येत नाही, लिहिता येत नाही. तुम्हाला का लिहिता येत नाही याचा तुम्ही जरा विचार करा. तुम्ही वाचता, फक्त वाचतच राहता, पण तुम्हाला ते वाचलेलं पहिलं पाहून लिहायचं आहे. एकदा एकदा पाहिलं तुम्हाला काय करायचंय आता, हे व र द सायकल चालव वाचलं तुम्ही एकदा, दोनदा वाचा, तीनदा वाचा, त्याच्यानंतर प्रयत्न करा की हे एकदा बघून लिहा तुम्ही. वरद सायकल चालव. दुसऱ्यांदा प्रयत्न करा की तुम्ही न बघता, चुकलं तरी चालेल पण न पाहता लिहा. जेव्हा तुम्ही प्रॅक्टिस कराल तेव्हा तुम्हाला आपोआप येणार आहे. ओके, जर व्हिडिओ आवडला असेल तर अशा छान छान व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हा आपला व्हिडिओ जास्तीत जास्त पालकांपर्यंत शेअर करा. ओके, धन्यवाद. भेटू एका नवीन व्हिडिओसह लवकरात लवकर. बाय.